जय शिवराय मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लक्ष लागलेलं आहे ते ऑक्टोबर महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याच्याकडे. तर आता या लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी अपडेट आहे, बिग अपडेट आहे, आताची सर्वात मोठी माहिती आहे, मोठी बातमी आहे, Breaking म्हणलं तर हरकत नाही. लाडक्या बहिणींना आता ऑक्टोबरचे पंधराशे रुपये उद्यापासून मिळायला सुरुवात होणार आहे. आज तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तारीख आहे आणि उद्यापासून म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहिणींना ऑक्टोबर महिन्याचे दीड हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. या संदर्भातली सविस्तर आणि अधिकृतरित्या माहिती समोर आलेली आहे. बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. नुकतीच एक पाच मिनिटापूर्वी त्यांनी ट्विट करून माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा दीड हजार रुपयाचा हप्ता लाडक्या बहिणींना उद्यापासून त्यांच्या खात्यात यायला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर बँक लिंकिंग आहे एकमेकाला, त्या आधार कार्डच्या बँकेवरती त्या लाडक्या बहिणींना आता दीड हजार रुपये ऑक्टोबर महिन्याचे खात्यात जमा हो होणार आहे. तर उद्यापासून सुरुवात होणार आहे. उद्यापासून म्हणजे कधी, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहिणींना ऑक्टोबरचे दीड हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत, मिळणार आहेत. दोन ते तीन दिवसात लाडक्या बहिणींच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये, प्रत्येकी दीड हजार रुपये पडणार आहेत, अशी अधिकृतरित्या माहिती आदिती तटकरे म्हणजे लाडक्या बहिणींची लाडकी बहीण आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आताची सर्वात मोठी ताजी Breaking आहे, बिग Breaking म्हणलं तरी हरकत नाही. लाडक्या बहिणींनो तुम्ही काळजी करू नका. उद्यापासून म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. तुमचं अकाउंट जर व्यवस्थित असेल, तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर तुमच्या खात्यामध्ये आता दीड हजार रुपये जमा होणार आहेत. ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आता त्याची अधिकृत माहिती जाहीर जाहीर घोषणा करण्यात आलेली आहे. आदिती तटकरे यांनी या संदर्भातली माहिती दिलेली आहे. त्यांनी ट्विट एक केलेलं आहे. काय ट्विट केलेलं आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्याचा फोटो सुद्धा तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणासाठी अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. उद्यापासून म्हणजे कधी, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून, कारण आज आज आत्ता त्यांनी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसातच्या अगोदर त्यांनी ट्विट केलेलं आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. म्हणजे लाडक्या बहिणींना आता ज्या पात्र लाभार्थी आहेत तर त्यांच्या बँक खात्यामध्ये दीड हजार रुपये ऑक्टोबरचे येणार आहेत, जमा होणार आहेत. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेल्या सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी अठरा नोव्हेंबरच्या आधी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती, असं सुद्धा लाडकी बहीण म्हणजे आदित्य तटकरे यांनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हणलेलं आहे. शिवाय खाली पोस्टर त्यांनी पो जोडलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी सर्व पात्र लाभार्थी महिलांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्यास उद्यापासून सुरुवात. उद्यापासून सुरुवात म्हणजे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये येणार आहेत. दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाणार आहे, असं आदित्य तटकरे यांनी म्हटलेलं आहे. अधिकृत घोषणा झालेली आहे. यापूर्वी अनेकांनी तर्कवितर्क लावले. आपण सुद्धा व्हिडिओ बनवला होता की सात नोव्हेंबरच्या आसपास लाडक्या बहिणींना हे ऑक्टोबरचे दीड हजार रुपये मिळू शकतात. मात्र आज चार नोव्हेंबरच्या अगोदर तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आदित्य तटकरे यांनी या संदर्भातली घोषणा केलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्ही घाबरू नका आणि निश्चिंत राहा. अशाच अधिकृत सविस्तर आणि ज्या सरकारच्या सरकारकडून माहिती येते अशा योजनांच्या माहितीच्या जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाडक्या बहिणींनो, उद्यापासून तुम्हाला आता चार नोव्हेंबरपासून तुम्हाला आता ऑक्टोबर महिन्याचे दीड हजार रुपये मिळणार आहेत. या संदर्भातली अधिकृतरित्या घोषणा तुमची लाडकी बहीण म्हणजे आदिती तटकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे तुम्ही घाबरू नका. उद्या दोन ते तीन दिवसात तुमच्या खात्यामध्ये म्हणजे पाच सहा सात आठ पर्यंत नोव्हेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा होणार आहेत ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी. सर्व लाडक्या बहिणीपर्यंत ही माहिती पोहोचवा. व्हिडिओ नका पोहोचू, परंतु ही माहिती तुम्ही नक्की पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.